शुक्रवारी ये मग, शनिवारी जाणार आहात ना तुम्ही?
मी फोन करेन काय ते उद्या परवा.
हा. हा.
आता मला मेसेज मला उद्यापर्यंत तरी आला पाहिजे शाळेचा.
चालेल.
उद्या 11 तारीखला 10 तारीख.
उद्या 10 तारीख आपलं.
उद्या, हा, उद्या परवापर्यंत तरी मेसेज जर आला.
चला आलो.
चला.
नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही चाललो आहे माझ्या सासरवाडीत, हिच्या घरी. खुश बघ काय. हा निघूया चला. मेवणे पण आलेत, त्यांच्यावर जाऊया बाईकनी. हा बसलो, चला पकडले बस.
तुम्ही बॅग पकडली काय?
आम्ही आता पिंपळी उतरलोय खायला घ्यायला. सासरवाडीत खायला घेऊन जा यांच्या हिच्या है ना.
नाही नाही, सुट्टी सुट्टी नाही आहे. चकली चकली.
घेतले खायला मॅडमने.
किती झाले?
70.
गुगल पे करा. ती गुड्डी ताई बघ. हा, बरी आहे.
आंबे काढते, आंबे काढते.
उतर उतर. लोक चालत.
सांग हे बघा माझी सासरवाडी आपली.
त्याला गाडी काय करायचं?
आलो आलो.
काय आमच्या गाडीची का वाट येऊन गेली?
काय रे
नाही, ते नाही काय फोन आहे बघ, आता बोललोय आणखी परत.
शौर्य, का आलं? केस कापून आलं वाटतं.
चौथ्याला काय आलं केस पडायला?
अजून जेवला नाही.
जेवला नाही म्हणजे त्याला गाडीची वाट बघत असेल तो.
हा
हा?
हा, आताच फोन आहे बघ, फोन लाव.
कोणाचा फोन होता?
कुठं तुम्हालाच फोन लावायला नाचतोय नुसता मगाचपासना.
ते गाडी पाहिजे असेल त्याला म्हणून.
ते गाडी विचार त्याला ज्याला जीव लय येतात त्या गाडीवर चालला.
जेवायला वजरी भाकरी. हे बघा शौर्य, शौर्याची म्हटलंय बरं नाही ना त्याला, बरं.
पप्पाच व्हिडिओ बघ. पण आज नाही, आज बरा आहे पण लई.
हा
केस पण काप चांगला आहे हो, केस पण कापून आणले.
ते हिच्याकडे जायचं होतं ना जरा पुरवणीकडे.
हा या जेवायला.
जायचं आहे ते तुमची बाकी झाली.
चुलीवरती चांगले भाजले जातात ना
काय
पाय.
हे ना निकाऱ्यावर निकाऱ्यावरच भाजायचे आणि निकाऱ्यावर भाजायला तरच चांगलं आहे, कुठं तरी हे ना.
काय होतेच.
या इकडं आता. मग कारागीर आलेत.
हे बघ केलाय तो बरोबर. हे बघ हा बरोबर केला का नाही बघ.
थांब, त्याला सोडायला लागेल.
मग हा काय करायला लागेल अजून?
हत्यार घेऊन आले, हत्यार.
हत्यार बनव, हत्यार चांगला.
इकडे उडाला. एवढे झाले. बकरा बघा. घेतला.
बारक्या मोबाईलची लाव.
हा, जेवायला बसलो, लाईट गेली.
काय गो बारक्या मोबाईलची
जेवायला कसा बसणार, दिसणारच नाही.
बसू दे.
लावून तो मोबाईल.
कोंबडी वडे.
ते हिलाव मेणबत्ती मोठी.
हे काय सूप पायाचा, वडे आणि चिकन,
चिकन वगैरे पण नाही गेला असता.
कांदा.
कांदा. हा काय वजरी हाय वर आहे.
नाही नाही हवी.
ते गरम झालं
का आलं? गरम गरम वजरी पण आहे दुपारची.
दुपारची.
लय गेलं.
आम्ही नाही
त्यांना बोला जेवायला. ओ या जेवायला तुम्ही.
हो, मी का जेवले ते.
जेवून घेतो, काळोख झालाय, दिसत नाही काय.
बाहेर.
चला.
आणायचं होतं जाऊन आता आणखी
हा जावे आणायला.
तर रिक्षा हवी ती.
हो, चार आणायचे अजून.
का बोलताय?
चार आणायचे अजून गरम.
जावे पाहिजे तर चला.
संदेश नाही आहे ना.
बाहेर गेलेत.
वरती लावायला.
हा तिकडे रस्त्याचं काम करतात ना तिथं मोरी.
अच्छा.
त्याला ते रिक्षा यायला करून घ्यायचे ना.
हा हा हा, ते मोरीच इथे. हा हा, ते काम चालू आहे ना.
हा, म्हणून तो आता नाही तर आला असता.
लागेल वरती लाईटीला.
ही पानं आहेत ना, त्याला आता फुलं येतात.
हम्म.
हे बघा, हे यांचं लोड व्हायला ते पडले खाली.
अननसला ना एक साईडला लोड गेलाय. झाले चांगले. किती एक आहेत? एक आणि सहा आहेत.
काय
हा दोन, हा तीन, हा हा हे बघा 4 5, हा खाली एक आहे 6. झाले झाले. त्याला परत काढून व्यवस्थित लावायला लागेल.
ते वरचं तुरा आहेत ना, ते लावायला हवं
हा ते काढून लावून टाकायचे.
परत.
हे तुरेत नाही बघ, हे काढून अननस काढून लावू शकतो परत परत येतं झाड.
त्या असला तिथे कसं राहिलं एवढे
हे बघा काय येतात भरपूर. हे बघा हे तुरेत, ते परत तुम्ही जमिनीत लावलं तर परत असं अननसचं झाड येतो पुरा असा.
तिकडे आता कोकणाला लावायचे त्या.
कुठल्या कुपनाला?
ते भर बघा टाकले मी
तिथले हे ह्याच्या? हा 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 तरी चालेल ना. हे काय
तिकडे लावायचे.
हे कुपनाला लावायला चाललं बोलतात ते आहे. म्हणजे अननसची झाडं पुरे मोठी वाढतील. ओके असं लावून टाकायचं, असं असं करून असं.
पारे बी लावायला
हां असं लावला तरी पण येतो अननस. एवढे मोठे झाडं होतात बघा. पेरूला फुलं येतात काय? हां हां पेरूला फुलं येतात म्हणून काढतात ते पानं केळीचे. ते पेरू झाडावरती आलेत ना. हो आहे ना. हा तर पुरा झाडच कवर करत होतो वरतून पेरूला. निघतात काय? काढूया.
लोड होतो ना व्हायला लागले.
लोड आता आला, मोकळा आला पेरू. साग बघ एवढे मोठे झालेत जुनेत वरती. हे साग कधी लावलेत? साग
त्यात पहिले आहेत बरे होतं, यांनी लावलं
कोणी?
म्हातारीन तुमच्यातल्या.
हां हां जास्वंदी झाड बघ किती मोठं झालंय बघा. जास्वंत हे सर, जास्वंदीचे.
तुम्हाला अजून दाखवतो. ही बघा, ही कसली माहिती तुम्हाला झाडं? हा कसलं झाड आहे बघा. ही काळी मिरी असते ना, काळी मिरी, त्याचं झाड आहे. ही वेळ आहे काळी मिरीची बघा. ही अशी वरती पकडत पकडत चालली आहे बघा आंब्याला, अशी वरती झाली काळी मिरी आहे. आणि ते एक लिंब झाड लावलं आहे. त्यानंतर हे बघा, हा काजूचं झाड आहे. आणि हा कसला आहे?
नाही तो हे आपण भाजी खातो.
हा सुरण, सुरण. हा हा सुरणच आहे बघा, सुरण. आताच आलाय, पानं येत आहेत. सुरण, याच्या खाली सुरण आहे, तो अजून लहान असेल अजून. हा पण सुरणाच आहे ना बघा. हा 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 मोठा झालाय सुरण.
हो,
हो. तुम्हाला दाखवतो हो. सुरणाचे पानं बघा, सुरण झाडाचे. हो.
आकडे पत्ता.
आणि हा कढीपत्ता. हे आंबे लावले ना आता, कुठले आणले ते?
18 नाही, केशर नाही आणलं हे आपलं.
केशर आहे, रत्ना. हा हा, दोन्ही पण.
हो
हा एक लावलाय, हा पण रत्ना आहे. जवळ नाही वाटत, जवळ होईल ना झाडं मोठी झाल्यावर.
नाही, हे काय इकडे हे वर
तो पण जवळ, जास्त जवळ होईल वाटतं.
तिकडे वर लावायला आणायचं मल्ल्या कोणत्या
कुठे मागे मागे तो तुम्ही केलाय तो, तो आता कोण नाही करत ना?
नाही, गेल्या वर्षापासून नाही आणलं.
नाही ना.
तिथे कलम लावून लागायचं.
चालेल. हे लिंबाला काही येतच नाही ना लिंब?
आता बघूया, पुरण भरलेलं आहे.
नाही तर तो दुसरं आणायचं झाड.
हे लावलं ठीक आहे ना.
लागलेत?
हा बघा एक लावलाय, तो एक लावलाय,
हा तो बघितला. हा हा, आतमध्ये लावलं नाही तो कोपऱ्यात.
हा इकडे लावला.
अच्छा, हा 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 बघा, हा हा कलम आहे की
हे कलम आहेत दोन्ही.
दोन्ही पण कलम आहेत. हा मग ठीक आहे ना, आहे ना गुलाबाची झाडं. मग हे काय अननस इथे लावणं तर हे काढायला लागेल ना, तोडायला लागेल.
नाही, असं कडन लावायचं
म्हणजे आतून लावणार तुम्ही, ह्याच्या आतून, म्हणजे ह्याच्या आतमध्ये.
आतून. हो,
हा चालेल, तरी पण भरपूर लागतील हे काय, भरपूर आहेत पोरं त्याला आलेत.
हे असं लावायचे इकडनं आणि बांबूला घालायचं, असा
हां हां
बांध घालायचा असा भर टाकून.
हां बरोबर, चालेल मग. हां भरपूर, हां एक साईडला होतील ना मस्त, म्हणजे आतून लाग.
हो, म्हणजे कसं पाणी घालायला बरं पडतं.
हां, आणि हा बाण घातलं, एक पाणी टाकलं तर लगेच असं तिकडून लागत आहे सर्वांना. पण ह्याच्या खाली नको जा आंब्याचा.
नाही, चिटून घ्यायचं. हे हे ना, हे उपटून टाकायचं,
हे उपटून टाकायचं. हा जास्वंदी झाड काय करणार?
टासून ठेवायची फुलांना.
ही वेळ कसली आहे?
हे रताळी आहे.
अच्छा, आता यायची खाली येतील ना जमिनीत.
भरपूर मोठे होते रताळी वेल. हे रताळ्याची वेळेची पानं, हे पानांची.
भाजी पण करतात ना त्याची. हो,
हा काय, हे पहिल्यांदा ऐकलं मी, भाजी पण होते.
गावची भाजी कशी करतो आपण तशी.
हां, म्हणजे पालेभाजीसारखी.
हो.
हां हां, साय खूप वर्ष आले ना. हे काय एवढा पान बघ, एवढा मोठं आहे.
हा. पैसे येतील ना चांगले.
हो, पैसे चांगले. तो का मागचा जरा मोठा जास्त. तिकडे मागे पण आहेत ना ते, त्या साईडला आपलीच आहेत ना
हो आहे. तो एक मोठा आहे तिकडे.
त्या साईडला. हां, साईडला जागा मोकळी पाहिजे होती जरा.
पान तोडून ना तिकडे लावायला पाहिजे खाल्ल्या बाजून.
हां, त्या साईड कुठले इथे ना.
तिकडे तिकडल्या
चालेल, इथे येणार नाही बरोबर.
बाजून लावायला पाहिजे.
हां, लावायचं आता पावसात. ही ही चांगली फांदी आहे बघा, ही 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 बघा, ही ही तो.
आज नको तोडायला, उद्या बघीन.
ही चांगली आहे.
म्हणजे कसं आंब्याला पण नाही ना.
हां, ते ठेवून नाही चालणार, आत तिकडेच लावा.
शिवर पण तोडायचे, ती वर नेईन तिकडे घालायला.
कुठली शेवर? ती काटेरी, ती कशाला कामाला ते?
हां नाही असंच झालं, हे होली बिलीला नेतात ना म्हणून ठेवतो.
हां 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 हां, ते फुलं झाडं पण आहे त्यातच.
तो ना तोडायचा वरती.
त्याचा वास येतो काय?
हो, ते फुलांचा वास आहे तिकडनं उगवलेच किती बाहेरून.
हां, फुलांचा वास आहे ना बाहेर ना, तरीच बोल वास येते
हो, सर्व पांढरे झाले.
ते हे फुलांचा.
बाहेरून जा, बाहेरून जा, फुलं मारण्याचे उगवले.
तरी बोल वास येतो मंगल बसून चांगला.
हा एक होतोय, तो एक झाड फुलांचा.
तो एक मागे तोच आहे ना.
तिकडे लय उगवले भरपूर.
हे मागून इकडून बाहेर ना, हे असं आहे. हा पण आमच्या सासऱ्यांचाच शेत आहे पुरी, ही जागा पुरी. हे बघा, अरे का फुलं बघा उगवले, तरी ह्याचा सुगंध येत होता एवढा चांगला मस्त. बघूया तोडून. अरे सुगंध आहे का, केवढे लागलेत फुलं, बापरे भरपूर लागलेत. हा मस्त. हे बघा, हे साय पण त्यांचीच आहे, हे लावले साय. हे बघा, जागाच त्यांच्या सासऱ्यांची पुरी. छोटा मैदान आहे, ते कबड्डी बिबड्डी होतात. वासरं बसलेत, वासरं बघा.
ही सान आहे, सान बघ किती सुंदर बांधली ना. झुंबर विंबर लावलेत सानेला, झुंबर विंबर आहेत आतमध्ये. हे बघ, ए कोंबडी. ए शौर्य कुठे चालला? हा आमचा शौर्य बघा कुठे चाललाय.
व्हिडिओ कोणाची बनवली?
हा कुठे चालला तू? जाऊ नको कुठे, लांब जाऊ नको.
व्हिडिओ घालता काय?
नाही जाऊ नको कुठे, इथंच बस.
दाखवा.
चल तो तुला काकी हाक मारते तो.
काय काय नाही.
चला मित्रांनो, हा ब्लॉग मी इथं संपवतोय. खूप छान वाटतं सासरवाडीला येऊन. आता मी इथून निघणार आहे 1-2 तासांनी. हा ब्लॉग इथं संपवतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा मला. चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, bye.